मी तर खूप घाबरली. मला कॉल आला चौकीचा, तुमच्या केस दाखल होती आहे. मी काय करू? माझी काही चुकी झाली का? मी नवरा सोडला, माझी त्यात काय चुकी? नवऱ्याची लफडी, मग मी काय करू शकते? मला मारहाण केली तरी पण मी शांत शांत का राहिली आणि कोणासाठी राहिली? चला मग आपण. हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दुर्गुडे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी पण छानच आहे आता. मला कसले त्रास नाही आहे, काय नाही आहे. पण थोडंसं म्हणलं तर कुठंतरी आपण याच्यातून बाहेर निघावा, कारण बाहेर निघाल्याशिवाय पर्याय नाही आहे. कुठंतरी आपल्याला आपली मुलं घडवायची आहेत. ह्या नालायक लोकांच्या मागं लागून यात ना फायदा आहे नाही तोटा आहे. याच्यात जे व्हायचे ते कायद्याने होणारच आहे. तर त्या हिशोबाने मी सगळ्या गोष्टी मागं टाकून पुढं चालली होते. पण तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, सोमनाथ दुर्गुडेचा मित्राने मला कॉल केला, तो माझ्याशी बोलला. परत आपण ते रेकॉर्डिंग पण ऐकवलेले, असं नाही की नुसतं बोलला नाही, आपण ते रेकॉर्डिंग पण ऐकवले. परत सोमनाथ दरगुडेंनी मला चॅट केलं होतं टेक्स्ट मेसेजला की बा तू माझी बायको आहे वगैरे वगैरे भरपूर काही. तर मी जेव्हा त्यांच्या संग बोलले, जेव्हा त्यांनी मला चॅट केला, तेव्हा मी हे पण तुमच्यासमोर सगळ्यांसमोर टाकले की बाबा बघा मला असे मेसेज पण आले. तर तुम्ही मला सांगा, त्याला पश्चाताप कुठंतरी झाला असता तर त्या परत मला तिसऱ्याच दिवशी कॉल आला नसता चौकीतून ना. तर तुम्ही म्हणसान की ताई तू असं काय बोलती? तो हो, ते पण खरं आहे. कारण ज्यावेळेस सोमनाथ दुर्गुडेने आपल्याला टाकलं होतं मेसेज, तेव्हा आपण ते तुम्हाला सगळ्यांना मी दाखवलेले. ठीक आहे, त्याला कुठंतरी जाणीव झाली असती, मला पश्चाताप झाला आहे, मला माझी बायको पाहिजे, मला माझी मुलं पाहिजे, तर सोमनाथ दरगुडेंनी लगेच 2 दिवसामध्ये ऑनलाईन कंप्लीट केलीच नसते. तर त्याने कंप्लीट का केली, कशासाठी केली? तर असंच मला कॉल अहमदनगर तोफखाना पोलीस चौकीतून, अहिल्यानगर तोफखाना पोलीस स्टेशनतून मला कॉल आला होता. ह्या आधी पण मला कॉल आला होता. तर त्यांना मी माझं उत्तर मी लेखी पत्राद्वारे पाठवलं होतं. <coughs> सॉरी, कारण मला माझ्या मुलीमुळं कुठेही जाता येत नाही आहे, कारण मी कामाला नाही, कुठंच नाही आहे. मी माझ्या घरच्या जीव जगते, तर मला जायला यायला तर पैसे पाहिजे आणि लहान मुलगी मी तिला घेऊन जाऊ शकत नाही कुठंच. तर त्यामुळंच मला तिकडून कॉल आला होता. तर एका पोलीस मॅडमनी कॉल केला होता.
तर त्या मला म्हणल्या की बाबा, तुमच्या विरोधात ऑनलाईन तक्रार केलेली, तर कोणी केली? तर सोमनाथ दुर्गुडेने केली. तर मी त्यांना एवढं सविस्तरपणे बोलले की मॅडम, तक्रार घेतली, पण तो राहतो इथं, त्याचं गाव चिंचोशी, त्याचं आधार कार्ड चिंचोशीचं, ड्युटी करतोय तो जम्मूला, तुम्ही त्याची तक्रार कशी काय घेतली? कशी काय घेतली ना? कारण ज्या वेळेस आमची भांडणं झाली होती, ज्यावेळेस मला सोमनाथ दुर्गुडेने शिवीगाळ केली होती, तेव्हा मी चाकणला गेले होते. त्या चाकण चौकीवाल्यांनी माझी तक्रार घेतली नाही. म्हणले तुम्ही वाघोलीला राहताय, वाघोलीलाच कंप्लेंट करा. मग अहिल्यानगर पोलीस स्टेशन यांची पण ते केस कशी काय घेतली? आणि ठीक आहे, घेतली तर घेतली. वर त्याच्यामध्ये लिहिले की बदनामीचा दावा. बदनामी मी कुणाचीच करत नाही आहे. ह्या व्हिडिओद्वारे एकच मी सल्ला देते की सोमनाथ दुर्गुडे असा असा व्यक्ती आहे, याच्यापासून कोणत्याही मुलींचा बळी पडावा नाही, म्हणून मी व्हिडिओ व्हायरल करते. त्यात काही चुकीचं नाहीच आहे ना, त्यात काही चुकीचं नाहीच करत मी. राहिलं माझा आणि माझ्या नवऱ्याचा विषय, मी माझ्या नवऱ्याची व्हिडिओ व्हायरल करते. मी कोणत्या पुरुषाची आणि कोणत्या लेडीची व्हिडिओ व्हायरल करत नाही आहे. आणि ज्या लेडीजने माझ्या संसाराचं वाटोळं केले तिचे मी रेकॉर्डिंग व्हायरल करते, तिचे फोटो व्हायरल करणार ना, तर याच्यात तुम्हाला संबंध येत नाही. आणि पोलिसांनी किती पण मला कॉल केला तर त्याच्यामध्ये आमच्या नवरा बायकोचा विषय आहे आणि कंप्लेंटी पण घेऊ शकत नाही चौकीवाली, का तर आमचा कोर्टात विषय चालू आहे. त्यांनी डिवोर्सची केस टाकली आहे, मी नांदायची केस टाकली आहे. तर अशी आमची कोर्टात केस चालू आहे, त्यामुळं कुठेही त्याची कंप्लेंट घेऊन काहीच फायदा होत नाही आहे. तर त्याने अशीच ऑनलाईन केस केलेली आहे. तर त्याने अशीच ऑनलाईन केस केली बदनामीच दाखवा म्हणून. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने पोलिसांनी त्यांची कामं केलेत. त्यांनी मला जेव्हा कॉल केला तर मी चौकशीसाठी जाऊ शकत नाही आहे. ह्या आधी पण मी माझं उत्तर मी पत्राद्वारे पाठवलेले आहे, त्यामुळे विषयच नाही आहे. राहिला विषय फक्त कोणाचा, निलिशा ससाने नेटकेचा. तर निलिशा ससाने नेटके, तुला खरं माझं आव्हान आहे, एवढ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळे तुझे ऐकतात ते, आणि ज्या मॅडमनी मला कॉल केला ती पण तुझ्या सरनेमची आहे, त्यामुळे विषय नाही आहे. आणि तू किती लायकीची आहे ना निलिशा ससाने नेटके, हे तू कळतं की तू जेव्हा तू सोमनाथ दरगुडे संग चौकीमध्ये जाते ना अहिल्यानगरच्या, तेव्हाच कळतं की तू नक्की वेश्येवाली बाई आहे. तुझं अख्खं खानदान वेश्येवालं आहे, त्यामुळे विषयच नाही आहे. राहिला माझा नवरा म्हणजे सोमनाथ एकनाथ दुर्गुडे, तो पण छक्के पंजेच खेळतो. तो मी तर म्हणजे तो लेडीच्या जन्माला यायला पाहिजे, मी वेश्याचा धंदा नक्की माझ्या नवऱ्याने चालवला असता. तर मग असंच ह्याच पद्धतीने मला चौकीतून कॉल आला, तर मी पण त्यांना उत्तर दिलेले. त्या सोमनाथ दुर्गुडे, मला एक तुला आव्हान करायचं आहे की तू जे छक्के पंजे खेळतो ना, काय झालं की तिकडून केस करायची, ऐक ना, हे माझं प्रतिउत्तर तुला देते आज मी मोनिका दुर्गुडे ह्या नात्याने. आणि तुझी एक्स वाईफ, तू म्हणला होता एक्स वाईफ, एक्स वाईफच बाळा मी तुझी. आणि डिवोर्स नक्कीच आपलं लवकर पण होईल, कारण कसं आहे, मनी नाही मावून काय काहीतरी आहे ना ती म्हण, मनी द्या देवा मला पाव. देव तर तुला कधी पाहू शकत नाही, कारण तू एवढे घाण कर्म केलेले आहे. आज दोन मुलांचा बाप असून तू दुसऱ्यांच्या बायांसंग राहतोय, याच्यातच तुझी नीतिमत्ता कळते. ते राहिला विषय तुझ्या नोकरीचा, तुझी नोकरी मी घालवणार नाही आहे. सगळेजण म्हणतात नोकरी घालव, नोकरी घालवायला वेळ पण नाही लागणार आहे. पण मला नोकरी नाही घालवायची, कारण तू तुझ्या कष्टाने नोकरी मिळवलेली आहे आणि तू दुसऱ्यांच्या बायांचं पोट भरतोय, याच्यात तुला समाधान वाटते. तर चांगली गोष्ट आहे ना, तुझ्या जीवावर कोणतरी जगते, तुझ्या जीवावर कोणाची तरी मुलं मोठी होतात आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. भले तू आम्हाला 1 रुपये देत नाही आहे आणि तो कायद्याने मी घेणार, कारण तू मला मागच्या वेळेस काय म्हणला की तू माझाच गु खाणार. अरे तुझा गु खायचा विषयच येत नाही, नाही तर मग लोकांच्या नवऱ्यांची गु खायला जाणार का मी? कारण तुझी दोन मुलं काढली आहेत, तुझ्या संग 8 वर्ष मी संसार केला आहे आणि आता मला तू इकडं बायकांवर मला तू आणून ठेवले. तू माझा मानसिक छळ केला, शारीरिक संबंधामुळे छळ केला, परत मानसिक त्रास दिला, मारहाण केली, हुंड्यासाठी मरायला लागला होता. हां, माझ्या बापाने 25 तोळे घातले, ते तू मोडून खाल्ले. परत तू मला सांगत होता गावाला घर बांधायचे, त्यातून माझ्या बापाने 2 लाख रुपये बचत गटात काढून दिले. तू तुझं घर पूर्ण केलं, जागा घेतली, बाया पटवल्या, मला मारलं, घरातून बाहेर काढलं. तर तुला माझं ह्या यूट्यूबद्वारे स्पष्ट आव्हान आहे की मी तुला त्रास देत नाही आहे, तू पण मला त्रास देऊ नको. मी तुला कुठं त्रास देते का? हा, तुझ्या कुठं केशी केल्या का मी? नाही केल्या, कारण मी न्यायाने लढणारी मुलगी आहे आणि कायद्याने लढणारी मी. कारण हे पण यूट्यूबला टाकायची गरज नसती पडली मला. यूट्यूबला का टाकते मी? कारण तू लय मुलींना फसवले, लय मुलींसंग शारीरिक संबंध केल्यात, लय मुलींना तू खर्च पाणी केला, त्यांना लग्नाचं आमिष दाखवलं, त्यांचे वर्ष वर्ष 2-2 वर्ष राहिलं त्यांच्यासोबत आणि त्यांना तू सोडून दिलं. म्हणून मी तुझे यूट्यूबला फोटो टाकायचं कारण एकच आहे की तू कोणत्या मुलींना त्रास देऊ नको, कोणत्या मुलीच्या आयुष्याशी खेळू नको. आता जी आहे निलिशा ससन नेटके, ती वेशवाली धंदेवालीच आहे, कारण ऑलरेडी ती 4 वर्ष एका मुलासंग राहिली, नंतर तिचा आणि तुझा कॉन्टॅक्ट झाला, ती तुझ्या संग राहते. आज कोणतीच बाई नवऱ्याला सोडून कोणत्या बाबासंग राहू शकत नाही आहे, नाही कोणाच्या संसारच वाटोळं करू शकत नाही. आज मी आहे एकनिष्ठच आहे आणि एकनिष्ठच आहे तुझ्याशी, एवढंच मला माझा अभिमान आहे. कारण माझ्या आईवडिलांचं सांगणंच आहे की किती पण त्रास झाला ना सहन करायचा, फक्त कशाला मेंदा व्हायचा नाही. आणि मी कशालाही मेहंदी झालेली नाही अजूनपर्यंत. तर सगळ्यांना काय वाटतं की सोमनाथ दुर्गुडे आणि मोनिकाताईंनी एकत्र यावा. कसं एकत्र येणार? हा नीच प्रत्येक गोष्टीला रंग बदलणारा सरडा आहे. फौजी म्हणायच्या पण लायकीचं नाही, BSF जवान आहे, याला लाज नाही, शरम नाही आहे. जी माझ्या बापाने गाडी घेऊन दिली त्या गाडीवर बायांना बसवतो आणि हिंडवतोय. अरे तुझी अवकात पण नाही, एवढा फौजी असून तुझ्या काही 1 रुपया राहत नाही का? बाईसाठी तू भिकारी झाला, भिकारी. तर लवकरच तुला पण कळेल आपण होतो काय, झालो काय.
आता तू मज्जा करते, बिंदास मज्जा कर, मला काही घेणं देणं नाही. पण तू मला वैयक्तिक त्रास देऊ नको. मला फोन करणं, टेक्स्ट मेसेज करून इमोशनल करणं आणि ते झाल्यानंतर लगेच 2 तासांनी तू ऑनलाईन कंप्लीट करणं. वर त्या पोलिसांना पण तू कसं काय दिलं ऑनलाईनमध्ये की माही बदनामी करते, मी सुसाईड करीन. अरे सुसाईड केलं तू 2-3 वेळा, मला औषध पाजलं, मला फाशी देण्याचा प्रयत्न केला, हे तू प्रकार केले, मी काहीच नाही केलं. तू तुझ्या कर्मानेच मारणार आहे, कारण तेवढी घाण केलेली आहे, गावच्या लोकांचा शाप आहे, गावच्या लोकांना तू मारहाण केलेली आहे, लोकांची शेती चोरलेली आहे. तुझ्या चुलतीने तुला पण शाप दिलेला आहे की तुझा संसार कधीच होऊ शकत नाही आहे, कारण त्यांची तू 2 एकर तुमच्या घशात घातली तुझ्या भावाने तू, आणि याच्यातच तू मोठा चाललेला आहे. कारण आज 4 एकर तुझ्या आज्याने कमवली म्हणतो, पण इकडं तुझा दुसरा आजा जो होता त्याने तुझं कुटुंब सांभाळलं होतं, तेव्हा पण तू 4 एकर चोरली, तुमच्या नाव करून घेतली भावाने तू, आणि तुला मग तुझ्या चुलतीने शाप दिला. ती पण आज एक विधवा बाई आहे, तिला 2 मुलं आहे, त्यांची तू शेती चोरली. अरे किती नीच आहे तू, आणि त्याच बाईने तुला शाप दिला आहे. आज एका विधवा बाईचा तुला शाप लागतो हे ध्यानात ठेव. तिच्या पण 2 लेकरांच्या तोंडाचा घास काढलेला आहे तू. 4 एकरातली 2 एकरच ते मागत होते, पण तुम्ही गुंडगिरी करून मारहाण करून ते 4 एकर नाव करून घेतली. आणि हे तू त्या मुस्कानला सांगताना ते पण रेकॉर्डिंग टाकते मी, कळलं का? त्यामुळं कुणाचा तळताट घेऊ नको. तुझं वय आता 36 चालू आहे, अजून येऊन जाऊन आपला बाप किती 55 वर्षी वारलेला आहे, आपली आई 45 वर्षी वारलेली आहे, कारण आपली पण गॅरंटी नसती. मी आत्ता बोलते तर 10 मिनिटांनी मला काय होईल सांगता येत नाही आहे. त्यामुळेच तुला सांगते लोकांचा शाप घेऊ नको. तुझ्या मुलांचा तर तळताट तर तुला लागणारच आहे, माझा तळताट तुला लागणारच आहे. कोणत्या बाईला फसू नको. आणि मी बायको आहे, ही कायद्याने लग्न केलेलं आहे मी तुझ्याशी, त्यामुळे बायको म्हणूनच मिरवते. आणि तू काय म्हणलं त्यादिवशी माझं नाव लावू नको, तुझं नाव लावणार आणि त्या आयुष्यभरासाठी नाव लागलेले, हे पण ध्यानात ठेव. तर मला एकच म्हणायचं, यूट्यूब फॅमिली, तुमची खूप इच्छा होती की मोनिका ताईंनी एकत्र राहावा. ह्या नीच माणसासंग कसं एकत्र राहणार आहे? हा 10 मिनटापूर्वी मेसेज करतोय आणि दुसऱ्या दिवशी आपल्या चौकीतून कॉल येत असेल, तर ह्या नीच व्यक्तीला करायचं काय? तर चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. आणि माझे व्हिडिओ सगळी बघत जा, कारण मला टाईम भेटत नाही, कारण मला पण आत्ता मी ॲडमिट होते, शुगर बीपीचा त्रास असल्यामुळे मला जास्त काही कंटिन्यू व्हिडिओ बनवू शकत नाही. त्यामुळे एक सांगणं आहे की व्हिडिओ आपले बघत राहा आणि शेवटपर्यंत मला सपोर्ट करा. इथून पुढं कंटिन्यू नाही म्हणता यायचं, पण 2 दिवसाला महिना माझा व्हिडिओ पडत राहील, एवढंच मला फक्त सपोर्ट करा, बाकी काही नाही आहे. तुम्ही आहे म्हणून आपण आहे आणि आपण सगळे एकत्र घेऊनच चालणार आहे. आणि भरपूर फौजींच्या बायकांचे पण आपल्या टेक्स्ट मेसेज पडतात आहे इन्स्टाला की ताई तू एवढं सहन केलं आहे, आमचं पण असा त्रास आहे तसा त्रास आहे. पण मी एक सांगू शकते, सगळ्या ताईंच्यामध्ये मी खूप सहन केले.
कारण मला नवऱ्याने कुत्र्यागत मारलेली आहे. लय मारलं एवढं की मला आता थंडी गारठ्याचा त्रास होतो. मणका, खांदे, गुडघे, हे डोकं एवढा त्रास होतो की मला बोलताना पण त्रास होतो आणि बसताना पण त्रास होतो. कारण कमरेला वगैरे त्यांनी सगळी दगडांनी मला मारहाण केलेली आहे. आणि ते रेकॉर्डिंग पण आपण टाकलेले आहे, कसं मला मारलं होतं. त्याच्या भावाला सांगत होतं गुडघे फोडून मारले. आणि त्यांनी ती केस उपटली असल्यामुळं आता या थंडीमध्ये हे डोकं जे आहे ते ठसठस करतं, तेव्हा मला काम देत नाही, म्हणून मी जास्त वेळ व्हिडिओ बनवत नाही आता. आणि शक्यतो मी मोबाईलवरच नसते, त्यामुळं खरंच सॉरी. फक्त मला सपोर्ट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ शेअर करत जा. अशा नारदा मला शिक्षा मिळालीच पाहिजे. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.